सध्या मराठा आरक्षणाचा एक ज्वलंत प्रश्न महाराष्ट्रामध्ये गाजत आहे. त्या अनुषंगाने मनोज जरांगे पाटील यांनी जे आंदोलन केलं त्यानंतर शासनाने GR काढला असं सांगितलं जात होतं, परंतु तो GR नसून एक अधिसूचना आहे असं सांगितलं जातंय. नेमकं ह्यातलं सत्यता काय आहे?
मनोज जरांगे पाटलांच्या नेतृत्वाखाली मराठा समाज खूप मोठ्या संख्येनं एकत्र आला होता आणि त्या आंदोलनाच्या रेट्यानं 26 जानेवारीला महाराष्ट्र शासनानं जी काही आम्ही आरक्षण दिलं असं म्हणून जो काही प्रसिद्धीला दिलं ती खरंच अधिसूचना आहे. तो काही हे नाही आहे की अध्यादेश वगैरे नाही आहे, अधिसूचना आहे आणि त्याला 16 फेब्रुवारीपर्यंत हरकती मागवलेल्या आहेत आणि हरकती मागवल्यानंतर त्याची अंमलबजावणी करायची का ते ठरणार आहे. त्यामुळे ते अधिसूचनाच आहे, अध्यादेश नाही आहे किंवा कायदा नाही.
म्हणजे कायद्यात रूपांतर होण्यासाठी काय प्रोसेस करावी लागते?
ॲक्च्युली ना ते आता सध्या मला असं वाटतं की लगेच ते शक्य पण नव्हतं आणि जे काही म्हणतायत की मराठ्यांना आरक्षण दिलं ते मराठ्यांना आरक्षण नाहीच आहे. म्हणजे आंदोलन करणाऱ्यांचे प्रामाणिक प्रयत्न आहेत आणि होते हे पण मला मान्य आहे, परंतु मराठ्यांना सरसकट आंदोलन आरक्षणाची जी मागणी होती ती काही ह्याच्यातनं पूर्ण झालेली नाही. कारण कुणबी ज्यांच्याकडे दाखले असतील आणि ज्यांचे म्हणजे दाखले पुरावे असतील त्यांनाच हे दाखले मिळणार आहेत जातीचे आणि त्यांना आरक्षण मिळणार आहे, बाकीच्यांना नाही मिळणार, सगळ्या मराठ्यांना.
मग यामध्ये नेमकं नवीन काय आहे? कारण की याच्या आधी सुद्धा हे कुणबी दाखले मिळतच होते, मग या आंदोलनात नेमकं सिद्ध काय झालेलं आहे?
मला असं वाटतं की कुणबी ज्यांना दाखले म्हणजे पुरावे असतील त्यांना आधी पण आंदोलन आधी पण दाखले मिळत होते, खरं आहे, आणि त्यामुळे त्यांचा OBCचा फायदे त्यांना मिळू शकत होते. परंतु आपण बघतो की विदर्भाची गोष्ट वेगळी आहे, तिथं बरेच मराठ्यांच्याकडे कुणबीचे दाखले आहेत, पण पश्चिम महाराष्ट्रामध्ये विशेषतः सामान्य माणसांकडे पुरावे जरी असले त्यांना दाखले मिळत नव्हते, पण अनेक राजकीय पुढाऱ्यांच्याकडे दाखले आहेत कुणबीचे. ते कसे मिळाले, का कशा पद्धतीने त्यांनी काढले ह्याची सगळं मी काही इथं सांगण्याची गरज नाही. परंतु खरे सामान्य लोक जे आहेत त्यांच्याकडे पुरावा सापडून सुद्धा मिळत नव्हते, त्याला कुठेतरी चालना मिळेल की त्यांना सामान्य माणसाला कुणबी दाखले आता मिळायला चालना मिळेल असं मला वाटतं. हा याचा फायदा होऊ शकेल.
याच्या आधी सुद्धा दोन वेळेस मराठा आरक्षण जाहीर केलं होतं, ते आरक्षण सुद्धा मुख्यत्वे करून मराठा समाजाला मिळालं दिसून नाही आलं, त्यावेळी सुद्धा आनंदोत्सव झाला होता आणि हे आता तिसऱ्या वेळेस सुद्धा हे आनंदोत्सव साजरा केलेला आहे. हे कितपत टिकेल काय वाटतं?
याच्या आधी मराठा समाजाला जे 16% आरक्षण जाहीर झालेलं होतं, म्हणजे खरं तर मुस्लिम समाजाला पण त्याच्याबरोबर झालं होतं 5%, मुंबई हायकोर्टानं त्यांनी त्याला मान्यता म्हणजे वैध ठरवलं होतं, पण सुप्रीम कोर्टामध्ये ते गेल्यानंतर त्याला काही ते मान्य झालं नाही. याचं कारण असं होतं की मराठा समाज हा सामाजिकदृष्ट्या आणि आर्थिकदृष्ट्या मागास आहे हे सिद्ध व्हायला लागेल तिथे, आणि 50%च्या पुढं कोटा जाऊ शकत नाही असं आपल्या राज्यघटनेच्या ह्याच्यानुसार आहे, आणि म्हणून ते मराठ्यांचं आरक्षण टिकू शकलं नाही त्यावेळेस. आत्ताचं जे आरक्षण दिलेलं आहे किंवा खरं म्हणजे ते दिलेलं मला नाही वाटत, ती पूर्वीची तरतूद आहे कुणब्यांसाठी आरक्षणाची, त्यामुळे नवीन काहीच नाही ह्याच्यामध्ये. फक्त प्रतिज्ञापत्र एखाद्या नातेवाईकानं दिलं तर त्याला तो माझा नातेवाईक आहे कुणबी, त्याला स्वीकारलं पाहिजे, एवढंच त्याच्यात नवीन आहे. आणि ते मला नाही वाटत की ते टिकेल कोर्टामध्ये गेल्यानंतर. पण पूर्वीच्या ह्याच्यामध्ये ना आत्ताच्यामध्ये फरक आहे. आता मराठ्यांना आरक्षण या आत्ताच्या आंदोलनानं नंतर जो निर्णय घेतला आहे सरकारनं तो मराठ्यांना आरक्षणाचा नाही, तो कुणबी प्रमाणपत्राचा फक्त निर्णय आहे असं माझं मत आहे.
अधिसूचना मागवण्याविषयी 16 तारीख जी दिलेली आहे त्यानुसार ओबीसीच्या नेत्यांमधून मोठ्या प्रमाणात लोकांना सांगितलं जाते की तुम्ही हरकती पाठवा. याचा आरक्षणाच्या दृष्टीने काय परिणाम होईल आरक्षणावर?
कुठलाही समजा कायदा पास करायचा असेल तर मतं मागवली जातात, हरकती असतील, सूचना असतील, जे काही असेल ते, आणि तो अधिकारच आहे प्रत्येकाला किंवा प्रत्येक माणसाला, नागरिकाला कोर्टामध्ये जाण्याचा पण अधिकार आहे. पण याच्यामध्ये असं मला वाटतं की ही सरकारची पण चाल आहे. एकीकडं एकनाथ शिंदेंना पुढं करून आम्ही मराठ्यांना कसं आरक्षण दिलं हे दाखवायचं, दुसरीकडे भुजबळांना पुढं करायचं आणि भुजबळांना मराठ्यांच्या विरोधात बोलायला लावायचं आणि मी ओबीसींचा नेता आहे आणि ओबीसींनी मराठ्यांच्या विरोधामध्ये बोललं पाहिजे असं वातावरण तयार करायचं. हे एक वातावरण ह्या सरकारने तयार केलेलं आहे. सरकारनं म्हणण्यापेक्षा मला वाटतं बीजेपीची ही एक खेळी आहे की ओबीसीचं पण मतं पाहिजेत, मराठ्यांची पण मतं पाहिजेत, आणि निवडणुकीच्या जो काही येणारी निवडणूक आहे ती डोळ्यासमोर धरून हे सगळं चाललेलं आहे.
ओबीसी आणि मराठा हे जे दोन घटक आहेत हे समाजामधले मुख्यत्वे करून प्रमुख घटक आहेत. त्यामध्ये ह्या राजकारणामध्ये किंवा आरक्षणाच्या दृष्टीने कुठेतरी वाद लावण्याचे चिन्ह दिसून येतात का किंवा लागण्याचे चिन्ह दिसतात का?
नक्कीच ह्या दोन समाजामध्ये तिढा निर्माण करण्याचा उद्देश दिसतोय. कारण आपण पाहतोय काही नेते आरक्षण देण्याच्या दृष्टीतनं पदयात्रेमध्ये समाविष्ट होत आहेत सरकारमधलेच. तर सरकारमधलेच काही नेते आरक्षण देऊ नये ह्या दृष्टीतनं पण विरोध करतायत. म्हणजे आपण पाहतोय सरकारमधलेच आरक्षण द्या म्हणूनही सांगतायत, सरकारमधलेच आरक्षण देऊ नका हे म्हणून सांगतायत. म्हणजे ह्या दृष्टिकोनातून काय होतंय, दोन्ही समाजामध्ये तीड निर्माण करून द्वेष निर्माण करण्याचा प्रयत्न होतोय.
म्हणजे राजकारणासाठी हे भांडणं लावण्याचा पूर्णपणे डाव दिसून येतोय.
पूर्णपणे दिसून येतोय असंच.
येणाऱ्या काळामध्ये म्हणजे महाराष्ट्र साधू संतांचा, महापुरुषांच्या विचारांचा महाराष्ट्र समजला जातो, हा कुठेतरी येणाऱ्या काळामध्ये अशांत होईल असं वाटतंय का?
काही वर्षापासून आपण पाहतोय राजकारणाची घडी कशी चाललेली आहे. राजकारणी ज्याच्या त्याच्या पद्धतीने कशा पद्धतीने राजकारण करतायत. कुठलाही पक्ष असतो, मी कुठल्या पक्षाची म्हणजे बाजू घेत नाही किंवा कुठल्या पक्षाला विरोध करत नाही. पण जसं आता महाराष्ट्रातील ह्या 5 वर्षामधलं राजकारण आपण पाहतोय त्या दृष्टिकोनातून बघितलं तर कुणीही असं ठोसपणे कुठल्या समाजाची भूमिका घेत नाही आहे. जो तो ज्याच्या त्याच्या राजकीय दृष्टिकोनातून ज्याची त्याची पोळी भाजण्याचा प्रयत्न करतोय आणि दोन्ही समाजामध्ये तेढ निर्माण करून समाज आपल्या बाजूने कसा खेचला जाईल ह्याचा प्रयत्न केला जातोय.
मॅडम, घटनातज्ञ उल्हास बापट यांचं जे स्टेटमेंट जर आपण पाहिलं, ऐकलं तर त्यांनी सांगितलं की मराठा आरक्षण हे कोर्टामध्ये टिकू शकणार नाही. नेमकं काय त्याची कारणं काय त्यांनी सांगितलीत किंवा तसं का म्हटलं गेलं त्यांच्याकडनं?
एकतर 50%च्या पुढं आरक्षण नाही, म्हणजे अशी तरतूद आहे की नाही गेलं देता येत. त्याच्यानंतर मागासवर्ग आयोगाने ठरवलं पाहिजे की मराठा समाज मागास आहे असं आर्थिक सामाजिकदृष्ट्या, आणि त्यासाठी डेटा पाहिजे. ह्या सगळ्या जर पूर्ण झाल्या तर म्हणजे उल्हास बापटांनी पण हेच मांडलेलं आहे, ह्या तिन्ही तरतुदींच्या वरती जर ह्या निकषांवरती जर मराठा समाज उतरला तरच मराठा समाजाला आरक्षण मिळू शकेल. आणि म्हणून त्याला इम्पेरिकल डेटाची पण गरज आहे. आता जर ते सर्वेक्षण चालू आहे त्याच्यातून जर तो डेटा गेला आणि त्याच्यातून जर सिद्ध झालं तेवढी की मागास आहे मराठा समाज आर्थिक आणि सामाजिकदृष्ट्या, तर मागासवर्ग आयोग ठरवू शकेल की मागास आहे. त्यानंतर सुप्रीम कोर्टाने पण 50%च्या पुढे आरक्षणाला मान्यता दिली पाहिजे आणि त्यासाठी खरं म्हणजे घटना दुरुस्तीची गरज आहे, ती केंद्र सरकारने केली पाहिजे आणि तरच मग हे टिकू शकेल किंवा पुढे जाऊन मिळेल मराठा समाजाला आरक्षण.
28 तारखेला माढ्यामध्ये जी सभा झाली ओबीसींची, त्या अनुषंगाने त्या ठिकाणचे ओबीसीचे नेते जे प्रकाश शेंडगे आहेत यांनी थेट इशारा दिलेला आहे की मराठे हे आमचे मोठे भाऊ नाहीत, आता आमची आणि तुमची थेट लढाई असेल, अशा प्रकारचा थेट इशारा दिलेला आहे. समाजामध्ये कुठेतरी दुही माजत आहे का?
हो, नक्कीच. म्हणजे चुकीचं आहे ना हे की जर तुम्ही राजकीय गोष्टींच्यासाठी सामान्य लोकांच्यामध्ये पण ही त्यांच्या नेत्यांमधली भांडणं आहेत, सामान्य माणसामध्ये आपण कुठे असं बघतोय का आपण की एक समाज ओबीसी समाज आणि मराठ्यांच्या विरोधामध्ये आहे, मराठा ओबीसीच्या विरोधात आहे, कोणी कुठल्या जातीच्या विरोधात, म्हणजे एक सातत्याने हे सरकार हे करतंय की जातीय धार्मिक तेढ वाढवण्याचा प्रयत्न करून बघितला. आता त्याच्या आधारावर दंगली होण्याचा तर बंद झालेले, म्हणून आता जातीय तेढ वाढवायच्या आणि जाती जातींच्यामध्ये भांडणं लावायची आणि निवडणुका जिंकायच्या. म्हणजे सातत्यानं समाज अस्वस्थ राहिला पाहिजे, समाजामध्ये तेढ निर्माण झाली पाहिजे, जेणेकरून ह्यांना राजकीय राजकारणाला खत त्याचा फायदा घेता आला पाहिजे, या दृष्टीने हे सगळं चाललेलं आहे.
जर मराठ्यांना जर OBC साथ नाही दिली तर मराठ्यांचा कुठल्याच गावात साधा सरपंच सुद्धा येऊ शकत नाही. म्हणजे राजकीय दृष्टिकोनातून हे सर्व पाहिलं जाते. आरक्षण आणि सर्वच हा सर्व जो विषय आहे हा जिव्हाळ्याचा बनवून कुठेतरी मोठ्या प्रमाणात समाजाला वेठीस धरण्याचं काम केलं जातंय का?
बरोबर आहे. आता जसं
म्हणजे जातीवरच सर्व काही बोललं जात चाललेलं आहे आता सध्या.
आता मॅडमनी सांगितलं त्याच पद्धतीने सेम त्याच गोष्टी घडत आहेत की दोन्ही समाजाला वेठीस धरायचं, जाती जातीमध्ये तेढ निर्माण करायचा, द्वेष निर्माण करायचा आणि कसे भांडणं लागतील त्या पद्धतीने असंतोष निर्माण करायचा आणि त्याच्यातून निवडणुका जिंकायच्या. ह्या दृष्टिकोनातून काही मराठ्यांचे पुढारी पुढे केले जात आहेत, काही OBCमधले काही पुढारी पुढे केले जातात आणि काही वक्तव्य त्या पद्धतीने घडवले जातात, बोलायला प्रवृत्त केले जातात. त्या दृष्टिकोनातून ह्या गोष्टी घडत आहेत. तसं बघितलं तर आपण सर्वसामान्य OBC आणि सर्वसामान्य मराठा अशा कुठल्याच गोष्टीला हे करत नाही आहे की सामोरे जात नाही किंवा स्वतःचं मत व्यक्त करत नाही. ते खालच्या पद्धतीने आपल्या आपल्या पद्धतीने आपण काय आहेत ते सर्व समावेश अशा गोष्टीच बोलत आहेत. पण हे जे पुढारी आहेत, हे जे व्यासपीठावर येऊन जे वक्तव्य करतायत, हे तुम्ही कोण आहेत ते पहा.
या विषयावर फक्त मी एक मत मांडते माझं, की मग आपण सामान्य लोकांची पण ही चूक आहे ना, तुम्ही जातीच्या आधारावर मतदान कशासाठी करता? हे पहा, काही गोष्टी अशा घडलेल्या आहेत, म्हणजे मी उदाहरण सांगते. जॉर्ज फर्नांडिस हे कर्नाटकचे होते, पण मुंबईतनं पण निवडून यायचे आणि बिहारमधून पण निवडून येतो. मधु लिमये नावाचे समाजवादी नेते होते, ते बिहारमधून निवडून होते ते कायम. आता कर्पुरी ठाकूरांना मला वाटतं भारतरत्न जाहीर केलेलं आहे, समाजवादी नेते होते ते, ते नाभिक समाजाचे होते आणि ते अनेक वर्ष निवडून येत होते, मुख्यमंत्री राहिलेले बिहारचे. मग त्यांना लोक निवडून देत होते ना. मग तुम्ही जात बघण्यापेक्षा, पैसा बघण्यापेक्षा कर्तृत्व बघून मग लोकांना निवडून द्या ना, काम करण्याची क्षमता बघून. त्यावेळेस हा प्रश्नच येत नाही कोण कुठल्या जातीचा आहे, हा येणारच नाही ना.
एक विधानसभेमध्ये सातत्याने एक प्रश्न उचलला जातो, शेतकऱ्यांच्या मालाला हमी भाव द्या, आरक्षणाची गरज पडणार नाही, ज्याची त्याची गरज भागून जाईल. म्हणजे याविषयी काय सविस्तरपणे सांगाल तुम्ही दोघंही?
एक तर हे खरंच आहे, म्हणजे मी तर नेहमी म्हणते की हा मुख्य प्रश्न शेतीचा आहे. म्हणजे पूर्वी ज्यावेळी विदर्भातल्या मराठ्यांनी कुणबी लावून घेतलं, पण पश्चिम महाराष्ट्रातल्या मराठ्यांनी लावून घेतलं नाही कुणबी किंवा मराठवाड्यातल्या नाही, कारण त्यावेळेस शेती चांगली पिकत होती, शेती होती मोठ्या प्रमाणावरती. आता शेतीचं विभाजन झालं, त्यानंतर शेतीचे मोठे प्रश्न निर्माण झाले, शेतीचा उत्पादन खर्च वाढला आणि शेतीमालाचा भाव जो येणार आहे तो सातत्याने कमी होत राहिला. त्यामुळे शेती अडचणीत आल्यामुळे शेती करणाऱ्या जाती अडचणीत आल्या, मराठा, जाट, गुर्जर, ह्या सगळ्या, पटेल. आणि म्हणून मुख्य प्रश्न शेतीचा आहे. आणि म्हणून शेतकऱ्याला शेतीचा उत्पादन खर्च कमी झाला पाहिजे, पर्यायाने त्याला सबसिड्या मिळाल्या पाहिजेत, शेतीमालाला भाव मिळाला पाहिजे. तर मुख्यतः जो मराठा समाज किंवा जो त्या तत्सम ज्या समाज आहेत त्यांचा हा प्रश्न मिटू शकेल. त्याचबरोबर मुख्यतः लोकांना आरक्षण कशासाठी पाहिजे असतं? एकतर शिक्षण, नोकरी ह्याच्यासाठी आरक्षण पाहिजे असतं. जर शिक्षण सगळ्यांनाच आपण बघतो की आता 6 ते 14 वयोगटात कंपल्सरी आणि अनिवार्य शिक्षण आहे, म्हणजे कायद्यानं केलेलं आहे, परंतु सगळ्यांना शिक्षण मिळत नाही अशी स्थिती आहे. तर सगळ्यांना मोफत आणि शिक्षण आणि सगळं KG to PG हे शिक्षण जर सगळ्यांनाच मोफत केलं तर आरक्षणाचा तो प्रश्न तिथे संपेल. दुसरा प्रश्न राहिला आरोग्याचा एक प्रश्न आहे. जे काही वेलफेअर स्टेट्स म्हणतो आपण किंवा जे काही प्रगत राज्य आहेत तिथं बऱ्याच ठिकाणी आरोग्याचा फ्री आरोग्य सेवा आहे, ती जर आपल्याकडे केली, कारण आपण बघतो अनेक कुटुंब अशी की एखादा जर माणूस करता पुरुष आजारी पडला तर पूर्ण कुटुंब धोक्यात येतं आणि सगळी संपत्ती त्यांची संपून जाते. म्हणून आरोग्यसेवा मोफत पाहिजे. आता नोकरीचा प्रश्न आहे तर नोकरीला मोठ्या प्रमाणामध्ये असं वाटतं की मराठ्यांना पण आरक्षण का पाहिजे, तर शेतीच तोट्यात आहे, शेतीत काहीच भागत नाही, मग नोकरी मिळाली पाहिजे, सरकारी नोकरी मिळाली पाहिजे. तर सरकारी नोकरीची अतिशय तूट म्हणजे खूप कमी संख्या आहे, त्यामुळं सगळ्यांना असं जातीच्या प्रमाणात आरक्षण दिलं तरी नोकऱ्या मिळणार नाहीत. खाजगी नोकरीमध्ये आरक्षण नाही आणि त्यामुळं खरं तर राईट टू एम्प्लॉयमेंट म्हणजे सगळ्यांनाच काहीतरी रोजगार मिळेल, रोजगाराचा अधिकार हे जर अंमलात आला तरीसुद्धा आरक्षणाचा प्रश्न तो ते पण संपून जाईल. त्यानंतर माणसांना ज्या काही वाहतुकीच्या गोष्टी आहेत, पब्लिक ट्रान्सपोर्ट आहे, म्हणजे लोकांचा बऱ्याच वेळा प्रवासावरती पण खर्च होतो, तो जर फ्री केला, चांगलं केलं किंवा कमी स्वस्त केलं, म्हणजे ह्या ज्या मुख्य गोष्टी आहेत त्याचा जर खर्च कमी झाला लोकांचा तर आरक्षण खरं म्हणजे अंतिम ध्येय आपलं असलं काय असलं पाहिजे की सगळ्यांचं कल्याण, सगळ्यांना चांगलं जीवन जगता आलं पाहिजे. मग तिथं जर सगळंच चांगलं व्हायला लागलं, लोकांचा आरक्षणाचा प्रश्न आपोआप सगळ्यांचा सुटून जाईल असं मला वाटतं.
आपलं काय सर मत आहे?
जसं की मॅडमने आता व्यक्त केलं, चार गोष्टी जर राज्यांनी व्यवस्थितरित्या हाताळल्या, उदाहरणार्थ म्हणजे शेतीमालाला भाव, शेतकऱ्याची मागणीच एवढी आहे, मग तो शेतकरी कुठलाही असू द्या, OBC असू द्या, मराठा असू द्या, अदर कास्ट म्हणजे कुठलाही असू द्या, शेती मालाला भाव भेटला तर सगळ्यांची परिस्थिती त्या पद्धतीने राहणार आहे. दुसरी गोष्ट म्हणजे आरोग्य. उदाहरणार्थ एखाद्या गरीब कुटुंबातील, मिडियम कुटुंबातील जर व्यक्ती आजारी पडला आणि ते त्या दुर्दैवी त्या व्यक्तीला काही गोष्ट म्हणजे मृत्यूस कारण झालं तर ते पूर्ण कुटुंब उद्ध्वस्त होतं. तर अशा कुटुंबावरती उपासमारी आणि पूर्ण आर्थिक ह्या गोष्टीची कोलॅप्स होऊन जातं. तर अशा पद्धतीचा जर आजार असेल तर त्या आजाराला सरकारने फ्रीमध्ये उपचार दिले पाहिजेत, जेणेकरून तो आरोग्याचा प्रश्न सुटून जाईल. त्यानंतर आला वाहतूक, दळण आणि ट्रान्सपोर्ट. ट्रान्सपोर्टमध्ये पण काही जे गोष्टी आता आपण पेट्रोल डिझेलच्या गोष्टी हे बघतोय, त्या नियंत्रणात आणल्या तर आपोआप ट्रान्सपोर्टेशन कमी होईल, कमी प्रमाणात त्याचं हे होऊन जाईल. अशा गोष्टीमध्ये आणि सगळ्यात मोठा प्रश्न राहतो म्हणजे शैक्षणिक. शैक्षणिकमध्ये आपण बघतो की शिक्षणामध्ये आज किती फीज भरावं लागतंय. ह्या गोष्टीमुळे तर हे सगळे उद्रेक होत चाललेलं आहे. आरक्षण आम्हाला पाहिजे, हा OBC म्हणते आम्हाला पाहिजे, मराठा म्हणते आम्हाला पाहिजे, प्रत्येक प्रत्येक जातीचं समीकरण त्याच दृष्टीतनं चाललेलं आहे. तर ह्या गोष्टी जर सरकारने, कुठलीही सरकार असू दे, ह्या गोष्टी जर हाताळल्या तर साहजिकच आर्थिक परिस्थिती सगळ्या समाजाची सुधारेल, तर नंतर कुणाला आरक्षणाची गरजच पडणार नाही.